भाषण या ठिकाणी ऐकायला आतुर आहात. आपले माजी पालकमंत्री आहे आणि साहेबांनी एकदा का आपल्याला आशीर्वाद दिला रे दिला, आपलं काम फते. तुम्हाला सांगतो साहेब, एक तर लवकर येत नाही, कोणाला आशीर्वाद देत नाही आणि दिला तर त्याच्या पाठीमागे उभं राहिले तर त्याला 100% ताकद देऊन निवडून निवडून आणल्याशिवाय राहत नाही. मला तर आत्ता मी बोलतो आलो ना साहेब, मी काय केलं साहेब, 10 वर्ष आहे ना काही लई असं असं भानगडी करीत बसलो नाही साहेब जास्त. म्हणून जरा निवडणुकीला मी आणि रावसाहेब दानवे जरा बरोबरीची माणसं नाही याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं हे कॅमेरे बंद येणार आहे. तर त्याच्यामुळे साहेब आपण आहे ना, मी जरा कमी पडेल खासदारकीला. आणि आपली निवडणूक शेवटची साहेब, आता निवडणूकच नाही लढायची. साहेब काय म्हणले माहिती आहे, एकदा खासदार झाला का 5दा होतो म्हणे, तू काळजी नको करू. आता इतका मोठा आशीर्वाद दिला, आता काय कमी राहिली का आपल्याला? मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मी डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे, निशाणी पंजा, त्याच्या समोरचं बटन दाबा आणि मला निवडून आणा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. यानंतर मी थोरात साहेबांना विनंती करतो. आला कल्याण काळे का कारण आहे साहेब, मी इथे ना आमच्या सगळ्या नेत्याच्या पोलचीट वाटू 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 इथपर्यंत आलो साहेब. सगळ्या नेत्यांच्या जेवढ्या निवडणुका झाल्या साहेब आमच्या नेत्याच्या, त्यांच्या पोलचीट वाटायला मी इथं होतो. इथून कोणती गल्ली कुठं जाते हे मला डोळे लावून सांगितलं चालायला लागतं चालेल. मी काही इथल्या लोकांना माहीत नसेल की एवढ्या बारीक बारीक गल्ल्या बोळत मी गेलेलो आहे. का कार्यकर्ता म्हणून काम केलं साहेब. माझ्यासोबत जेव्हा सवंगडी आहे आज इथं काम करणारे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादीचे, शिवसेना, यांना सगळ्यांना आमची एकमेकाची जवळून ओळख आहे. अजून कोणी माझ्या घरी आला नाही आणि घरून येऊन भेटून गेला नाही असं कधी दिवस जात नाही. इतकी जवळीक आमची या मंडळीशी आहे. सुखादुखात आम्ही सगळे एकत्र आहोत. म्हणून मला या वेळेला इतकंच सांगायचं आहे की तुमचा एक लहान भाऊ, आमच्या महिला भगिनी इथं बसलाय, तुमचा एक भाऊ लोकसभेवर जाणार आहे दिल्लीला, तुम्हाला त्याला पाठवायचं आहे अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, बोलण्यासारखं खूप आहे साहेब. मला दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर करता तुम्ही खूप मदत केली साहेब. या इथं आपल्या चिकलठाणा, करमाड आणि शेंद्रायामध्ये बिडकींमध्ये 10,000 एकर अतुल लोंढे साहेब आम्ही इथं जमीन संपादन करून दिली सरकारला. का करून दिली होती? 2014ला की आमची पुढच्या वर्षी आमचं सरकार येईल आणि आम्ही तिथं कंपन्या आणू आणि आमच्या या 10 वार्डात एकही पोरगा नोकरीला गेल्याशिवाय खाली रिकामा राहणार नाही. पण आमचं दुर्दैव 10 वर्ष दुर्दैवाने आमच्या एकही कंपनी या MIDCत आली नाही साहेब. आणि एकही कंपनी न आल्यामुळं आज सगळे पोरं रिकामे आहे. आणि साहेब पोरं आहे ना ते रिकामे राहिल्यामुळं जिथे तिथं लग्न आहे, जिथं जिथं वरात आहे, तिथं तिथं डीजे आहे, तिथं तिथं चालू आहे. ते पोरं बिचारे काय काम आहे त्यांना, दुसरं कामच नाही राहिलं.
या, या, बसा. पुढे आहे त्याचं एक कारण आहे, ते म्हणजे त्यांच्या आणि आमच्या सुखादुखात आम्ही एकत्र असतो साहेब. ते सुखादुखात एकत्र असतात. इतकंच नाही तर मला धन्यवाद दिले पाहिजे उद्धव साहेबाला की त्यांच्या लक्षात आलं, पाठीत खंजीर खुपसणारा मित्र ठेवण्यापेक्षा समोरून वार करणारा विरोधक परवडला, म्हणून त्यांनी काँग्रेस सोबत सलगी केली आणि ते साहेब आपल्या सोबत आले. मला धन्यवाद दिले पाहिजे उद्धव साहेबाला. पण साहेब, आपण आमचे भाऊसाहेब पाटील आणि बाबासाहेब डांगे याला 25 वर्ष गेले हो, तुमच्यामुळं आमचं लय वाया गेलं. आता काय सांगा तुम्हाला. हा, तुम्हाला सांगतो, तुम्ही आमच्या सोबत असते तर हे बारीक सारीक झाडं उगले नसते हो बीजेपीचे. 2009 नंतर तर हे संपलं होतं सगळं. हा, तुम्हाला आदेश लागतो करावं तरी काय, पण आता आदेश दिला साहेबांनी. साहेब, हे रात्रंदिवस शिवसेनेची मंडळी मेहनत करते. या वार्डात, या 10च्या 10 वार्डामध्ये इथं शिवसेनेचं चांगलं प्राबल्य आहे, काँग्रेसचं चांगलं प्राबल्य आहे, राष्ट्रवादीचं चांगलं आहे. आमचे मित्र पक्षाचे आत्ता मगाशी भाषण केलं ते कम्युनिस्ट मंडळीची आपली स्वतःची एक वेगळी टीम आहे. घटक पक्षाचे सगळे मंडळी, आम आदमी पार्टी इतके भिडलेले साहेब, एकही असा घटक पक्ष नाही की त्याला असं वाटत नाही की मी प्रचाराला गेलो नाही पाहिजे. सगळेच्या सगळे पळतात. महिला आघाडी असो, पुरुष मंडळी असो, तरुण असो, सगळेच्या सगळे जोरात कामाला लागलेले आहे. आता एक जाता जाता एक विनंती करतो साहेब मी तुम्हाला. साहेब, विनंती अशी साहेब, मुंबईला अशी पद्धत आहे, ज्या मिलमध्ये मिल कामगार कामाला होते, ज्या मिलमध्ये मिल कामगार कामाला होते त्या मिलमधल्या कामगाराला ती मिल विकल्यानंतर किंवा बिल्डरला बांधायला दिल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःची घराची व्यवस्था करून दिली जाते. बरोबर आहे की नाही? हा कायदा आहे ना मुंबई करता, आणि मुंबई Maharashtra तच आहे ना. मग आमच्या समोरचा चिकलठाण्याचा MIDC area खुले आम मालक लोक विकताय, मग इथं असलेल्या कामगाराला तिथं सोसायटी करून आम्हाला एखादं घर का मिळू नये? मुंबईला एक कायदा आणि संभाजीनगरला वेगळा कायदा कसा असू शकतो साहेब? इथं जे लोक राहतात साहेब, याच्यातले 80% लोक या चिकलठाणा MIDC मध्ये काम करत होते. मालक आता आणखीन पैशावाला होतोय, गब्बर होतोय. त्यांनी त्यावेळेला ती जमीन याच भागातल्या मुकुंदवाडी, चिकलठाणा, ब्रिजवाडी, अशोकनगर, सिंदीबन या शेतकऱ्यांनी ही जमीन 500 रुपये आणि 800 रुपये एकरने दिलेली आहे साहेब. ते तर शेतकरी बिचारे आता भाड्याने खोली घेऊन राहायची वेळ त्यांच्यावर आली. परंतु ज्या कामगारांनी इथं काम केलं त्यांच्यासाठी साहेब आपलं सरकार आल्यानंतर यांच्यासाठी काही करायची गरज आहे. जो कायदा तुम्ही तिथं मुंबईला लागू करता तो कायदा संभाजीनगरला का लागू करू नये? आणि साहेब तो मालक आहे ना, त्याच्याकडे जमीन आहे 5 एकर, 10 एकर, 25 एकर, कुठे? चिकलठाणा MIDC मध्ये. ती जमीन साहेब काय फुटाची आहे सांगू? ती जमीन आहे 5000 रुपये फुटाची.
किती पैशावाला झाला साहेब तो. आणि कामगाराला दिलं ना काढून, कंपनी बंद पडली तर कामगार घरी आहे, तो रिटायर झाला किंवा घरी आला, सस्पेंड केला किंवा लॉकआउट केलं, तो बिचारा घरी थांबला. आणि तो घरी थांबला, किमान त्याच्या लेकरा बाळाकरता एखादं घरकुल तिथं मिळावं का गैर त्याला मिळायला नाही मिळत साहेब. याच्या पुढचं सांगू साहेब अजून, अहो ते तर दूर, पण मध्ये मध्ये काय म्हणे आम्हाला हे सरकार 10 वर्ष हे रामनगर बी उठणार, ते काय विठ्ठलनगर उठणार आणि सगळं जाणार, आम्हाला विमानतळ मोठं करायचं. आता काय ताप झाला म्हणलं बाबा. विलासराव देशमुख साहेब असताना आम्ही ते रद्द करून आणलं, आतापर्यंत ते थांबलं, आता परत सुरू केलं होतं, आता परत म्हणतात थांबलं, पण ते काय भरोसा नाही त्यांचा, निवडणुकीपुरतं थांबलं का निवडणूक झाल्यावर पुन्हा काही करते. पण जर का उद्या मी निवडून आलो, निवडून द्यायचं तुमच्या हातात आहे, मी निवडून आलो मग पाहतो यांची एकाएकाची सोय, विमानतळ इकडे येतं का खाल्लाकडे जातं ते, त्याची काळजी करू नका. विमानतळ इकडे येणारच नाहीये आणि आपल्या घराला धक्का लागणार नाही. तुमच्या घराला धक्का म्हणजे कल्याण काळेच्या केसाला धक्का, याची काळजी आपण सगळे मिळून घेतली पाहिजे. आणि इथं राहणारी माणसं आहे ना साहेब, खूप चांगली आहे. हे सगळ्या जाती धर्माचे लोक इथं राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि सगळ्यांची चांगली परिस्थिती आहे. पण तिकडून कोणीतरी येतं, काहीतरी उलटं पालटं करायचा प्रयत्न करतं, पण इथले लोक खूप शांततेने संयमाने या ठिकाणी राहतात. आणि साहेब तुम्हाला अजून कोणी जर काही म्हटलं की त्याला चुप कान काटूंगा, हम करे सो कायदा. साहेब एक रोजगार हमी योजनेची विहीर आहे ना, गायगोठा आहे ना, कांद्याची चाळ आहे ना, ही एकही भोकरदन जाफराबादमध्ये गेल्या 10 वर्षात मंजूर नाही. मी तर गेल्यावर अजब चाट पडलो, असं कसं होऊ शकतं, हे घडलंय साहेब. ते म्हणले अजिबात द्यायची नाही आमच्या तालुक्यात विहीर आणि गायगोठा. का? ते म्हणले गरीबाच्या विहिरीला पाणी लागेल, तो बागायतदार होईल, त्याच्या खिशात 4 पैसे येईल आणि मग तो माझ्या घरी कसा येईल? माझ्या मागं माणसं बोंबलत फिरली पाहिजे, गरीब माणूस गरीबच राहायला पाहिजे. यांच्या मात्र भोकरदनमध्ये 10 एकरचा बंगल्याचं बांधकाम चाललंय. ही वस्तुस्थिती आहे साहेब, आमच्या सगळ्या लोकांनी प्रमुखांनी पाहिलंय. म्हणून माझी इथल्या गोरगरीब जनतेला विनंती आहे की आता आपल्याला यांच्या पाठीमागं किती दिवस राहायचा आपल्या समोरचा प्रश्न आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे साहेब की या ठिकाणी तुम्ही आपल्या आमच्या तुम्हा साहेब, आम्ही तुम्ही चिखल तुडत त्या बंबाटनगरमध्ये आलेले आहे साहेब. कशासाठी आले होते? आमच्या काही माणसांनी गणपती बाप्पाच्या विहिरीतला गाळ काढायला गेले आणि तिथं ते मृत्यू पावले. ते मृत्यू पावलेल्या लोकांना महापालिकेकडनं तुम्ही मापकर साहेबाला घेऊन गेले होते. तिथं जाऊन लाईट नव्हता, तिथं जाऊन त्या मंडळीला सांत्वन केलं आणि त्यांना चेक देण्याचं काम केलं. या अनेक गोष्टी साहेब तुम्ही इथं पालकमंत्री असताना आमच्याकडे केलेल्या आहे. तुम्हाला इतक्या वार्डात घेऊन गेलो साहेब, तुम्ही नगर जिल्ह्याचे असून त्याच्यातल्या 2% प्रमाणात सुद्धा हा खासदार या गल्लीत किंवा वार्डात आला नाही साहेब. आता याचं कारण काय खरं सांगू का साहेब? मी पडलो कशामुळे साहेब? दोनदा तीनदा कुठे गेले ते, हे बाबासाहेब डांगे, ते भाऊसाहेब पाटील वाघ यांनी पाडलं हो मला.
अरे तुम्ही शिवसेनेची मंडळी माझ्यासोबत आजच्या सारखी असती तर मी त्याच वेळेला पडलो नसतो. रावसाहेब दानवे पैठणला गेले साहेब. पैठणला गेल्यावर म्हणले कल्याण 2008ला कल्याण काळेचा प्रचार असा आहे म्हणले. त्याला कळलं ते लोक का म्हणू लागले कल्याण काळेला निवडून येणार 100%. झालं म्हणले हे 8,000 2009ला फक्त 8,000 मतांनी पडलं होतं. मग आता कल्याण काळेला दिलं ना, आता वातावरण चांगलं आहे, ते 100% येईल. मग आता त्याला ते वातावरण मिटवण्यासाठी भाषण काय केलं पैठणला, म्हणजे कल्याण काळेच्या 2009 नंतर बरंच पुलाच्या खालून पाणी वाहून गेलं, त्याचे 6 कार्यकर्ते आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केले. दुसऱ्या दिवशी मी गेलो पैठणला, पत्रकारांनी विचारलं, ते तर असं म्हणला तुमचे कार्यकर्ते भाजपमध्ये 6 लोक गेले आणि ते आता तो म्हणतो तरी पण मीच निवडून येणार. मी त्याला म्हणलं राजा, त्याच्यावर माझी प्रतिक्रिया अशी आहे, हे खरं आहे 6 कार्यकर्ते भाजपमध्ये गेले का? तो हो गेले, पण 25 वर्षापासून जी शिवसेना रावसाहेब दानवेच्या पाठीशी होती ती पूर्णच्या पूर्ण शिवसेना आता कल्याण काळेच्या पाठीशी आहे. आणि आता कल्याण काळेला हरवायला कोणी माईचा लाल आता जन्माला आलेला राहिलेला नाही. तर आम्हाला देवबाप्पा काय सांगतात, तुमच्या पत्नीला नाही आणलं का? आणि म्हणतो नाही देवबाप्पा. अरे त्यांना आणायला पाहिजे होतं ना. नाही देवबाप्पा, आमचं चुकलं, लय लांब राहते ती, आता मी आलो इकडं. म्हणजे काम करा, पत्नीच्या नावाने कमरेला सुपारी खोसा. मग देवबाप्पा आम्हाला सवलत देतात सुपारी खोसून पूजा करायची. आता या गाड्याला पूजा तर केली, मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली, आम्ही इतर प्रभुराम हनुमानाचं मंदिर रामनगरमध्ये प्राणप्रतिष्ठा केली, गंगाराम कापसे साहेब, तिथं लक्ष्मीनारायणाचा जोडा बसला होता का तुम्ही एकटे एकटे बसले होते? सगळे जोडीनं होते साहेब. आणि प्रभू रामचंद्राचं अयोध्येतलं मंदिर, तिथं मात्र हा गडी एकटाच बसला पूजेला. लक्ष्मीनारायणाचा जोडा बसला पाहिजे का एकटा बसला पाहिजे? जोडा बसला पाहिजे. आणि हा गडी एकटाच बसला, कशी पूजा झाली होती. बरं, कमरेला सुपारी खोसायची सवलत आपल्याला आहे, कारण आपल्या बायकोच्या नावाने सुपारी तरी खोसू. आता यांनी कोणाच्या नावाने सुपारी खोसायची ते तरी सांगा. त्या निवडणुकीच्या अर्जावर लिहिलंय की मला बायकोच नाही, निवडणुकीच्या अर्जावर लिहिलं मला बायको नाही, मग बामणाने सवलतही दिली नाही सुपारी कमरेला खोसायची. मग मंदिर प्राण प्रतिष्ठा झाली का, त्याचा मला पहिला सवाल माझा आपल्याला आहे. अशा पूजा कधी होत असतात का आपल्या संस्कृतीमध्ये? मी खासदार, पुरवठादार, आमदार, किती दारं लागतात हो तुम्हाला? तुम्ही कधी भोकरदनला गेले ना साहेब, त्यांच्या घराचा दरवाजा पहा. आपल्या व्यासपीठावरच्या सगळ्याचे दारं मोडले तरी लाकडं कमी पडते आणि एवढा मोठा दरवाजा बसवला. मी विचारलं एका दोन जणाला, म्हणजे एवढं मोठं दार का? ते म्हणले साहेब पूर्वीची अशी म्हण होती की लय खोऱ्यानं माल भरू राहिला बा तो. आपल्या काळात कमीत कमी लोक खोऱ्यानं तरी म्हणायचे, तो पोकलनच भरू राहिला साहेब, पोकलन JCB बी नाही. अशी परिस्थिती त्या माणसाने करून ठेवली साहेब. जर त्याला पटरीच्या पलीकडे जर विचारलं ना बंबाटनगर कुठे आहे, त्याला सांगता नाही यायचं साहेब. सांगता येईल का रे बंबाटनगर कुठे आहे? नाही सांगता यायचं साहेब. कुठं मसोबा नगर आहे, नाही सांगता यायचं. तर तुमची रेल्वेची चौकी 56 नंबर गेट कुठे आहे? नाही सांगता येत साहेब. आणि 25 वर्षांनी खासदार आहे साहेब हा माणूस आमचा. आणि म्हणून लोकांनी एक मागणी केली साहेब, कुठं ना कुठं कायम लोक त्या रेल्वेच्या ऍक्सिडेंटमध्ये तिथं मरतात. पलीकडच्या बाजूला 10,000 मतदानाची वस्ती आहे साहेब. आणि आम्ही विनंती करतोय गेल्या 25 वर्षांनी या खासदाराला एक अंडरपास करून द्या किंवा फ्लायओव्हर ब्रिज करून द्या ROB त्या रेल्वेला. नाही केला हो साहेब. जे केंद्र सरकारचं काम आहे ते नाही करू शकला हा माणूस. तर आमच्या आणि साहेब विशेष म्हणजे नाही नाही नुसता खासदार नाही, त्या खात्याचा मंत्री हो, रेल्वे खात्याचा. काय व्हावं मला सांगा अंकल. एखादा माणूस असता साहेब तुमच्यासारखा तो म्हणला असता मला माहित नाही 3 महिन्यात या पुलाचं काम झालं पाहिजे. ही भूमिका आपल्या सरकारच्या मंडळीने घेतली असती. पण आम्ही एवढ्या वेळेला बोललो साहेब त्या गाड्याला, एकदाही केलं नाही. आणि काही लोक या ठिकाणी अजूनही त्यांची तारीफ करायला निघाले की नाही नाही नाही. फक्त साहेब एक काम केलं त्यांनी केंद्र सरकारच्या काळात. काय काम केलं साहेब? तेवढ्या वरच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एक काम मोदी साहेबांच्या नावावर येतं. पण ते बी ते स्वतः श्रेय घेतात फक्त. ते केलं तुम्ही आम्ही ते प्रभू रामचंद्राचं मंदिर, काय ते मंदिर बनवलं म्हणते आम्ही. अरे मंदिर बनवलं तिथं आमच्या सगळ्यांचे 10-10 5-5 रुपये वर्गणी टाकलेली आहे, बरोबर आहे. आमच्या डोक्यावर विटा वाहिल्या आपल्या लोकांनी सगळ्या. ते मंदिर, त्याचे पैसे, त्याच्या विटा ह्या सगळ्या गावातून गेल्या, रामनगरमधून आणि विठ्ठलनगरमधून आणि आपल्या संभाजीनगरमधून गेल्या, म्हणून ते मंदिर झालं. पण हा गडी कोणाला पूजेला जेवून देना साहेब, एकटाच बसला पूजेला सुंब्या. आम्हाला लोकांना वाटत असेल हे एकदा दिल्लीला गेलं की आमच्या रस्ता मोकळा, वाटा मोकळ्या. पण त्या बदनापूरला आणि भोकरदनला काय देणं घेणं. पण साहेब या वेळेला लोकांनी ठरवलंय, जो आम्हाला रोज भेटतो, जो आमच्या सुखादुखात आहे, हा कल्याण काळे आहे. आणि म्हणून लोकांनी आपल्या आणि इथे मावळे बसले आमचे भाऊ, ते सर्व इकडं पण बसले. मला असं वाटतं आयोजक मंडळीला असं वाटलं होतं काय की मंडप भरतो का नाही, मंडप भरतो का नाही. मंडप तुम्ही शॉर्टकट केला, तुम्ही 8 गाळे टाकले. अरे राजा हो, 16ही टाकले असते ना तर गाळे भरणारच होते. हे 8 गाळ्याच्या ऐवजी 16 करा, 16. तुम्ही काळजी करू नका, मी ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात मंडपच पुरत नाही. प्रत्येक गावात, प्रत्येक अहो साहेब जिल्हा परिषद सर्कलची सभा राहते, याच्यापेक्षा 4 पट मंडप मोठा टाकला तरी भरून जातो, एवढे लोक आहे. आणि ही पहिली सभा आहे की एवढ्या गर्दीत आणि असे दाटीवाटी बसले ना की विचारू नका. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना आयोजकाला विनंती आहे की याच्यानंतर जरा हा माप मोठं शिवा, वाढत्या अंगाचं करा. आपल्या दिवस आपले येऊ लागले.
मित्रो, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या देशामध्ये आपले आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय उद्धव साहेब यांनी विचार केला की या वेळेला आपल्याला महाविकास आघाडी करावी लागेल. ती राज्यात झाली, परंतु देशातही करावं लागेल. त्याचं नाव इंडिया गठबंधन ठेवण्यात आलं. परंतु हे करण्याची वेळ का आली हा खरा प्रश्न आहे. प्रश्न हा आहे मित्रो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशाला जे संविधान दिलं, जी घटना दिली, त्या घटनेचा तोडमोड करायचा कार्यक्रम गेल्या 10 वर्षापासून सातत्याने या मोदी सरकारने केला. पण नेते मंडळी याच्यासाठी एकत्र आली की देशातल्या सुद्धा इतर पक्षाच्या नेते मंडळीला आता आपल्या सोबत घेतलं पाहिजे आणि एक इंडिया गठबंधन नावाचं बंधन केलं पाहिजे आणि सगळे देशातले उमेदवार एकत्र उभे केले पाहिजे. आणि त्याचा इंडिया गठबंधनचा उमेदवार म्हणून ताई मी आपल्या समोर उभा आहे. जर का आपण असं या नेते मंडळींना केलं नसतं, सगळ्यांच्या चुली वेगवेगळ्या दिशेला दिसल्या असत्या, तर पुन्हा एकदा मोदी आला असता आणि आपल्या बाबासाहेबाची घटना या देशामध्ये संपून टाकली असती. हे मी म्हणत नाही, त्यांचा एक खासदार आहे, काय नाव त्याचं, डॉक्टर हेगडे का काहीतरी, अनंत हेगडे म्हणतो आम्हाला 400 पार याच्याकरता करायचंय की आम्हाला बाबासाहेबाची घटना मोडीत काढायची आहे. ती मोडीत काढू द्यायची नसेल तर या वेळेला आपल्याला इंडिया गठबंधनच्या सर्व उमेदवाराला निवडून देण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्या समोर विनंती करायला उभा आहे. बोलण्यासारखं खूप आहे, भाषण करण्यासारखंही खूप आहे, परंतु आज आपल्याला या ठिकाणी बघा ना तुम्ही, आपण साहेब मला उमेदवारी घेण्यासाठी ना.